Raigad टुडेच्या आजच्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये कुलदीप रामदास शेंडे पाहायला विसरू नका. कुलदीपक शेंडे हे फार गर्विष्ठ आहेत. ते पब्लिक रिलेशन जास्ती ठेवत नाहीत. त्यांच्या बाजारात फिरताना गाडीची काच कधी खाली येत नाही असं लोकांमध्ये चर्चा आहे. मग आम्ही यांना का मतदान करावं, आपण काय उत्तर द्याल या संदर्भात?
देतील.
साहेब, आपण म्हणालात की मी जर गर्विष्ठ असतो तर नगरसेवक झालो नसतो. नगरसेवक होणं एक वेगळी गोष्ट आहे, ते तुमच्या वार्डापुरतं मर्यादित आहे. पण आता निवडणूक ही नगराध्यक्ष पदाची आपण लढताय. असं म्हटलं जातंय की ऑलरेडी खोपोली नगर परिषद जी आहे ती कर्जतवरनं रिमोट कंट्रोलवरती चालते आणि आता महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे हे जर आता नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीमध्ये बसले तर ही नगरपालिकेची इमारत जी आहे तीच कर्जतला घेऊन जाते. आज लोक असं म्हणतायत की भुयारी गटार योजना ही फक्त ठेकेदारांना पोचण्यासाठी काढलेली योजना आहे. हिचा वास्तविक पाहता खोपोलीच्या जनतेला कुठचाही उपयोग होणार नाही किंवा हे जे केलं जातं हे पुढे जाऊन सक्सेसफुली हे होणारच नाहीये. एक प्रश्न जो सुरुवातीला घ्यायला पाहिजे होता मला आता सडनली आठवला. असंही म्हटलं जातं की कुलदीप शेंडे कुठच्या तरी दबावाखाली शिवसेनेमध्ये आले. नमस्कार मित्रांनो, जसं आपल्याला माहिती असेल खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने रायगड टुडे या न्यूज चॅनलच्या मार्फत पॉलिटिकल शूटआउट सुरू करण्यात आलेला आहे आणि ज्या पॉलिटिकल एन्काउंटरचा आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतात आणि ते म्हणजे खोपोली नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांचं पॉलिटिकल एन्काउंटर. आणि आज आपल्यासोबत आहेत शिवसेना, भाजप आणि आरपीआयच्या महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे. कुलदीपकजी, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
फार आतुरतेने सगळ्यांना आजच्या या पॉलिटिकल एन्काउंटरची प्रतीक्षा होती आणि म्हटलं थोड्या नगरपालिका निवडणुका अजून जवळ येऊ देत, त्याशिवाय त्याला मजा नाही. आणि अनेकांनी मला विचारलं होतं की कुलदीप शेंडे यांना आपण आपल्या इंटरव्ह्यू मध्ये कधी बोलवणार आहात आणि येस <laughs>
मी पण वाट बघत होतो की बाबा तुम्ही कधी माझी इंटरव्ह्यू घेत आहात, कारण की तुमच्या इंटरव्ह्यू मध्ये खूप ग्लॅमर असतो, लोकांचं एक हे असतं त्यांना,
तर thank you thank you so much कुलदीपकजी. प्रश्न आमचे खोचकट असतात, आम्ही सरळ सरळ मुद्द्याचे प्रश्न विचारतो आणि जे तुम्ही म्हणालात आणि म्हणूनच ते लोकांना आवडतात,
म्हणून आवडतात. बरोबर आहे.
कुलदीपक शेंडे हे फार गर्विष्ठ आहेत. ते पब्लिक रिलेशन जास्ती ठेवत नाहीत. त्यांच्या बाजारात फिरताना गाडीची काच कधी खाली येत नाही असं लोकांमध्ये चर्चा आहे. मग आम्ही यांना का मतदान करावं, आपण काय उत्तर द्याल या संदर्भात?
कसं आहे साहेब, राजकारणात असल्यामुळे टीका टिप्पणी होत असते. कधी कधी असं वाटतं की आपण समाजकारणात असावं, राजकारणात पण तेच काम करत असतो आपण समाजकारणाचं, पण त्याच्यावर विरोधकांचं जास्त बोट असतं, विरोधकाला बोलायला जास्त चान्स असतो. मी जर गर्विष्ठ असतो, माझी गाडीची काच खाली नसती तर मी दोन हजार सहा पासून आत्तापर्यंत नगरसेवक नसतो, उपाध्यक्ष झालो नसतो आणि चांगल्या मताने निवडून नसतो आलो. आता काय झालंय की विरोधकांना माझ्याबद्दल बोलायला कुठलाच हे नाही, सोर्सच नाहीये, भ्रष्टाचाराचा नाहीये, इतर नाहीये, काय नाही.
सोर्स नाही.
तर मग हा मुद्दा की बाबा कुलदीप शेंडे गर्विष्ठ, आता गर्विष्ठ काय आहे त्यात काय असं, माझा स्वभाव शांत आहे, मी कोणाला काहीतरी फेक हे देऊ शकत नाही काय. आणि लोकांना कसं असतं की जास्त गोड बोलून आवळा देऊन कवळा केलेला आवडतं. मी कधी कधी जास्त गोड बोललेला आवडतं, पण माझा स्वभाव खूप स्पष्ट वक्तेपणाचा आहे आणि मग त्यामुळे मी कमी बोलत असतो की आपल्याला कोणाला खोटं आश्वासन द्यायचं नाही. दुसरी गोष्ट आली काच खाली घेण्याचा. साहेब, आपल्याला एक व्याख्या करायला लागेल की विकासाची व्याख्या काय, की काच खाली घेऊन जर मी उतरून आणि गप्पा ठोकून टाळ्या मारून जर विकास होणार असेल तर तसं करू आपण. काय की ज्या जे काही नेते असतील की समजा लोकांना रोज भेटत असतील, काय करत असतील, पण त्यांच्या वॉर्डाची त्यांच्या परिसराची परिस्थिती काय आहे ती सुद्धा आता बघितली पाहिजे असेल. आणि कुलदीप शेंडेच्या वॉर्डात तुम्ही गेल्यानंतर काय परिस्थिती ती सुद्धा बघितली पाहिजे असेल. त्यामुळे ठीक आहे, विरोधकांना तो मुद्दा हे वाटतोय, पण माझा मुद्दा खोपोलीच्या डेव्हलपमेंटसाठी आहे. मी खोपोलीच्या लोकां मतदारांसमोर डेव्हलपमेंट होऊन जाणार आहे. मला ठाम विश्वास आहे की खोपोलीची लोक ही डेव्हलपमेंटवरच मतं देतील.
साहेब, आपण म्हणालात की मी जर गर्विष्ठ असतो तर नगरसेवक झालो नसतो. नगरसेवक होणं एक वेगळी गोष्ट आहे, ते तुमच्या वार्डापुरतं मर्यादित आहे. पण आता निवडणूक ही नगराध्यक्ष पदाची आपण लढताय, तर मग हे जे फीडबॅक येत आहेत पब्लिकमधनं, हे तर संपूर्ण खोपोलीचा एक म्हणजे त्यांचं फीडबॅक आहे.
माझं म्हणणं काय आहे की प्रत्येक परिस्थितीमध्ये दहा वीस टक्के मी तर खूप छोटा आहे, मोठमोठे नेते मंडळी आहेत त्यांच्याबद्दल पण वीस टक्के प्रिस्क्रिप्शन चालत असतं काय नाही काय. तर ह्या गोष्टी चालत राहणार साहेब, की ह्या दहा वीस टक्के ह्या गोष्टींकडे जर मी ते फोकस करत बसलो ना तर मग मी त्या खोपोलीच्या डेव्हलपमेंटकडं आणि मग त्या टीकेला मी उत्तर देत बसणार, त्यात मला माझी एनर्जी वाया नाही घालवायची आहे. लोकांना काय बोलायचं ते बोलू द्या, म्हणजे जे काय विरोधक आहेत ते काहीतरी पॉईंट काढून बोलत राहणार. त्यामुळे माझा फोकस खोपोलीच्या डेव्हलपमेंटवर असणार आहे. मला तुम्ही डेव्हलपमेंटचे प्रश्न विचारा, खोपोली भविष्यात काय करायचंय, काय करू शकतो त्याच्यावर विचारा. त्या प्रश्नाने मी खरंच काय असं मला उत्तर द्यायची पण असं वाटत नाही की त्याला काय हे द्यावं म्हणून असं.
एक अजून असं चर्चेमध्ये चाललंय खोपोलीमध्ये आणि फार जोराने त्या विषयाची चर्चा आहे तुमच्या बाबतीत. असं म्हटलं जात आहे की ऑलरेडी खोपोली नगर परिषद जी आहे ती कर्जतवरनं रिमोट कंट्रोलवरती चालते आणि आता महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे हे जर आता नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीमध्ये बसले तर ही नगरपालिकेची इमारत जी आहे तीच कर्जतला घेऊन जातील.
कसं आहे साहेब, मला थोडीशी कीव वाटते विरोध, म्हणजे काही लोक जी काय असं प्रक्षेप करत असतील, बोलत असतील, त्यांची बुद्धीची थोडीशी कीव वाटते. हे आता कोण बोलत असेल, विरोधी पार्टी किंवा अजून कोणतरी असेल. मग आता समजा दुसरा कोण बसला तर त्याचा काय खोपोलीतून चालणार आहे का? त्याचा मग कर्जतवरूनच चालेल. या सुद्धा गोष्टी आहेत ना. असं आहे. अजून कर्जतवरून का अजून दुसरीकडून चालतोय काय कोणाला माहिती आहे. आणि मला ठाम विश्वास आहे, खोपोली नगर परिषदेचा जो काय कंट्रोल, रिमोट कंट्रोल असेल तो खोपोलीच्या जनतेमधूनच चालणार. खोपोलीची जनता जे बोलल तेच होणार. खोपोलीच्या जनतेचे नगरसेवक जे निवडून दिलेले असतील तेच होणार. त्यामुळे ह्या अशा ह्याला आता इलेक्शन आहे, त्याच्या वावड्या उठवत राहणार, काहीतरी पॉईंट काढत बसणार. खोपोलीच्या आपण विकासावर फोकस करू.
आपण म्हणालात आपला कल डेव्हलपमेंटकडे जास्ती, आपल्याला खोपोलीची डेव्हलपमेंट करायची आहे. साहेब, आपण उपनगराध्यक्ष होतात लास्ट टर्मला आणि माझ्या अंदाजाने भुयारी गटार योजना ही जी आहे ही आपल्याच कालखंडामध्ये तेव्हा ती सँक्शन त्याचा प्रस्ताव पारित झालेला, पास झालेला आहे. आज लोक असं म्हणतायत की भुयारी गटार योजना ही फक्त ठेकेदारांना पोचण्यासाठी काढलेली योजना आहे, हिचा वास्तविक पाहता खोपोलीच्या जनतेला कुठचाही उपयोग होणार नाही किंवा हे जे केलं जातं हे पुढे जाऊन सक्सेसफुली हे होणारच नाहीये. मग लोकांचा जो कोट्यावधीचा जो लोक म्हणतात की पैसा जो जनतेचा आहे तो वाया गेला म्हणून, आज चांगल्या रस्त्यांची त्यामुळे खोपोलीत <clears throat> दुरावस्था झालेली आहे.
नाही, मी साहेब, लोक बोलतात ते काय म्हणजे लोकांमध्ये चर्चा आहे, ते त्यांच्या अनुभवातून बोल बोलतात. भुयारी गटार योजना मी दोन हजार दोनला वडील जेव्हा नगराध्यक्ष झालेले तेव्हा सुद्धा हा मुद्दा त्यांच्यासमोर होता. तेव्हा मी लहान होतो, कॉलेजला असेल, पण मी ऐकण्याच्या ह्याच्यात होतो. आणि त्याच्या आधीपासून काहीतरी दहा वर्षापासून हा मुद्दा मला वाटतं पंच्याण्णव शहाण्णव का दोन हजार पासूनच, पंच्याण्णव शहाण्णव पासूनच हा मुद्दा भुयारी गटार, त्याच्यावर बोलायला आपण एक चांगली सिरीज करू, आपण ती पेपर सहित करू आणि ते मी नगराध्यक्ष झाल्यानंतर तुमच्यासमोर मांडणार शंभर टक्के की काय पेपरमधून कसे काय आले, कुठं माशी शिंकली, कुठं काय झालं, काय झालं, कोणाची चूक होती, काय चूक होती.
ओके.
त्यात कुठल्याही नगराध्यक्षांची चुकी नाही, नगरसेवकांची चुकी नाही. त्या टेक्निकल बाबीत ती योजना अडकत गेली. तिथल्या ठेकेदारांच्या काही जे काही जुने ठेकेदार ती एल I C मधून त्यांनी लोन घेतलं, काय बऱ्याचशा गोष्टी आहेत. ते मला तर एकदम थोडी ती फाईल वाचल्यानंतर मला लक्षात येईल, जेवढं माझ्या डोक्यात आहे तेवढं सांगतो. पण मी तुमच्या माध्यमातून खोपोलीकरांना विश्वास देतो की भुयारी गटार योजना ही त्या जी काही आता आपण बोलतो की आता ती ठेकेदारांच्या याची झालेली आहे किंवा असं काय असेल, कसं असतं की त्या योजनेमध्ये आता जो काही ठेकेदार आलेला आहे तो व्यवस्थित काम करत नव्हता. ह्या अशा अडचणी टेक्निक टेक्निकल अडचणी किंवा या येत राहतात, तर त्याच आपल्याला दुरुस्त करून चांगलं काम करायचा विश्वास लोकांमध्ये निर्माण करायचा आहे. आणि भविष्यात ती भुयारी ही योजना जी या एक दोन वर्षामध्ये कंप्लीट करण्याचा माझा मानस असणार आहे.
गटार योजना.
कारण की मी जेव्हा जेव्हा आता आमच्या बिल्डिंग बिल्डर आणि यांच्यामध्ये जातो डीपी रोडमध्ये, भुयारी गटर योजना किती महत्वाची आहे ती आता लक्षात येते की ती योजना होणं खूप महत्वाची आहे.
नाही, ती योजना होणं खरंच गरजेचं आहे आणि ते पाहिजे. पण साहेब, जसं तुम्ही म्हणालात आपण पेपरवरती बोलूया, तर त्याच्या जवळपास नाही म्हटलं तरी बाराशे ते पंधराशे अ, पानाची वर्क ऑर्डर माझ्याकडे आहे. मी ती अख्खी वर्क ऑर्डर स्टडी केली. आपल्याला माहिती आहे, जसं मी स्वतः आर्किटेक्ट इंटेरियर डिझायनर आहे, आता या क्षेत्रामध्ये मी आलेलो आहे. टेक्निकली ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे त्या पद्धतीने त्या योजनेचं काम होत नाही. सगळ्यात पहिले सक्शन स्टेशन्स बनवायची होती, ती न बनवता कुठेही कसंही कुठचीही वॉटर लेवल चेक न करता खोदाखोदी करून फक्त पाईप टाकण्यात आलेले आहेत. आणि अपेक्षा करतो की तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर जिथे काम आपल्याला चुकीचं वाटलं असेल तिथे आपण ते परत करायला लावाल.
शंभर टक्के परब साहेब, त्या योजनेच्या मध्ये ज्या काही त्रुटी असतील, टेक्निकल त्रुटी असतील, ज्या काय असतील त्या दुरुस्त करून स्वतः त्या योजनेचा म्हणजे ह्याला म्हणजे लोकांचा तिथं जो काय त्याला आता आपल्याला काय बोलता येईल की लक्ष ठेवणारा रोष जो काय आहे तो जेवढाच जास्त कमी पद्धतीने कमी होत जाईल, त्यातून टेक्निकल लोकांची सांगड गरजा त्या पूर्ण करूनच ती आता कारणे कार्यान्वित आणायला लागेल.
रोष आहे की हा.
कारण की ती प्रॅक्टिकलवर आता आपण आता काम करताना काही काही अडचणी येतात प्रॅक्टिकली, तर ते मग एस्टिमेटमध्ये मग त्याला टी एस मध्ये बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागणार आहेत असं.
एक प्रश्न जो सुरुवातीला घ्यायला पाहिजे होता, मला आता सडनली आठवला. असंही म्हटलं जातं की कुलदीप शेंडे कुठच्या तरी दबावाखाली शिवसेनेमध्ये आलेत.
नाही नाही, शंभर टक्के मला कुठल्याही प्रकारचा दबाव नाही. खरं तर काय आहे की महेंद्र शेठ आणि त्यांचे माझे त्यांचे जुने संबंध होते दोन हजार चौदा पासून. त्यानंतर एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. मी मागच्या भाषणात पण सुद्धा म्हटलं होतं की त्या ह्याच्यामध्ये झाल्यानंतर एकनाथजी शिंदे साहेब इरसावाडीला येऊन गेले, आपली तर ॲक्सिडेंट झालेला तेव्हा घाटामध्ये येऊन गेले, सावित्री नदीवर सावित्री नदीवरचा पूल पडलेला तेव्हा ते M S R D C minister होते.
हो, घाटामध्ये आले तेव्हा येऊन गेले,
त्यानंतर त्यांनी ज्या एक वर्षात आणि दोन वर्षात जी काय कामं केली आता मुख्यमंत्री असताना जो काय स्पीड दाखवला, तर ते त्यांची काम करण्याची पद्धत मला भावली गेली आणि तेव्हा इलेक्शन लागतील असं समजत होतं, पूर्णपणे वाटत होतं.
वाटत होतं.
शिंदे शिंदे साहेबांचं काम, वरती केंद्रामध्ये असणारी सत्ता आणि आता आमदार साहेबांचा जो काही विकासाचा झंझावात चाललेला आहे, तर साहेब कसं आहे की आपल्याला जर खोपोलीत विकास पाहिजे असेल तर आता सध्याचा खर्च एक रुपया, आपला जो काय एक रुपया जमा होता त्यातले नव्वद पैसे ऐंशी टक्के प्रशासनाच्या पगारावर जात आहेत. तर त्या पगाराचे पैसे जे आहेत, जे पगारावर गेल्यानंतर जे काही वीस टक्केमध्ये आपली खोपोलीची डेव्हलपमेंट होऊ शकत नाही, त्याला आपल्याला केंद्र शासनाचा निधी लागणार आहे, त्याला आपल्याला महाराष्ट्र शासनाचा निधी लागणार आहे.
बरोबर आहे,
तर तो जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला सत्तेमध्ये जाणं गरजेचं आहे.
सत्तेमध्ये जाणं गरजेचं आहे.
तर त्या माध्यमातून मी जनतेसाठी फक्त सत्तेच्या पक्ष आहे, शिवसेना पक्ष हा हिंदुत्वाचा पक्ष आहे, एक वेगळा जिव्हाळा असणारा पक्ष आहे. मी हे बघितलेलं आहे की यात कौटुंबिक वातावरण असणारा पक्ष आहे.
त्यामुळे लोक काही बोलत असतील, दबावाखाली गेलो, कशाखाली गेलो, तर मग माझ्या दुसरे काही आहेत तर त्यांना तर किती दबाव मारून नेला असेल, आता तो देवच जाणो असे.
बरं, आता आपण थोडंसं व्हिजन बद्दल बोलूया, पण त्याआधी खोपोलीतल्या ज्या समस्या आहेत साहेब, तुम्ही तर खोपोलीपासून फार लांब राहता, म्हणजे असं नाही म्हणता येणार की लांब राहता, पण आज प्रभाग क्रमांक पाच मधल्या ज्या मेन समस्या आहेत की सगळ्यात मोठी जी समस्या आहे दीपकचा नाका आणि तिथलं ट्रॅफिकची कोंडी, ह्याला कुठचं एक कारण जबाबदार नाही, ह्याला अनेक कारणं जबाबदार आहेत. आणि ह्या ट्रॅफिक कोंडी संदर्भात आपल्याला आठवत असेल, आपले वडील ज्या वेळेला नगराध्यक्ष होते, म्हणजे रामदासजी शेंडे ज्या वेळेला नगराध्यक्ष होते त्यावेळेला तिथे एक दुकानांची लाईन होती. ती दुकानांची लाईन एवढ्यासाठी उठवण्यात आली की तो रस्ता रुंदीकरण करायचा, आणि आज ती दुकानांची लाईन उठवल्यानंतर त्याच्या जागेवरती रिक्षा स्टँड उभी आहे.
बरोबर
मग त्या दुकानवाल्यांवरती अन्याय नाहीये का?
बरोबर.
रस्ता रुंदीकरण तर झालं नाही तसं पाहायला गेलं तर, आणि दुकानं उठवून तिथे रिक्षा स्टँड बनवण्यात आलं आणि आज तेच सगळ्यात मोठं ट्रॅफिकचं कारण आहे खोपोली शहरामध्ये.
हम्म बरोबर आहे परब साहेब, त्या त्या परिस्थितीला त्या त्या परिस्थितीच्या म्हणजे मागच्या वर्षी जे काय ठरलं असेल म्हणजे त्या काळात त्या परिस्थितीला त्यानुसार जे काही निर्णय घेतलेले असतील त्या संदर्भात आपण आत्ता माझ्याकडे पहिल्यांदाच हा मुद्दा मांडलेला आहे. पण आपण चार तारखेनंतर मला थोडा वेळ द्या, आपण नगरपालिकेत बसून याच्यावर ज्या लोकांवर अन्याय झालेला आहे त्याच्यावर मार्ग शंभर टक्के काढलेला जाईल.
साहेब, त्यांची अख्खी फाईल माझ्याकडे आहे आणि मगाशीच त्या फाईलसाठी फोनही आला होता योगायोगाने, म्हणून मला ते आता क्लिक झाला तो मुद्दा.
ओके.
त्याचे सगळे जुने पेपर्स जे काय होतं त्यावेळेला त्यांना काय कमिटमेंट दिल्या होत्या वगैरे सगळ्या त्या फाईलमध्ये आपण तुम्ही जसं म्हणालात त्या विषयाने आपण चर्चा करू नंतर त्याच्यावरती. पण हा एक मुद्दा तुमच्या मी डोक्यामध्ये टाकलेला आहे आता की खोपोलीची ट्रॅफिकची जी समस्या आहे. दुसरी गोष्ट म्हणजे खोपोली शहरामध्ये आपल्या ॲक्सिडेंट झाला किंवा काही झालं सराउंडिंग प्लेसमध्ये तर आपल्याकडे जिल्हा रुग्णालय नाही, आपल्याला एम जी एम पर्यंत जावं लागतं, मुंबईपर्यंत धावावं लागतं, तोपर्यंत एखादा पेशंट वाटेमध्ये दगावतो. जिल्हा रुग्णालय आणण्यासाठी आपल्याकडनं काय प्रयत्न केले जातात?
साहेब, मी आतापर्यंत माझ्या जेवढ्या इंटरव्ह्यू झाल्यात ना आता इलेक्शनच्या दरम्यान, मी माझं प्रकर्षाने तेच सांगितलेलं आहे की माझा मानस आता एकच आहे की उपजिल्हा रुग्णालय खोपोली येथे आणणे. त्याची व्याख्या लोकांना अजून समजत नाही, कदाचित लक्षात येत असेल की अरे हा का सारखा उपजिल्हा रुग्णालय बोलतोय. उपजिल्हा रुग्णालय आल्यानंतर तिथला चांगला इक्विपमेंट येतात, चांगल्या प्रकारचे डॉक्टर येतात, त्याचे पगार आणि हे गव्हर्नमेंटकडून गेले जातात. कारण की बघा, मी उद्या तुम्हाला सांगणार मी असं करणार तसं करणार, पण तो पांढरा हत्ती झेपला पण पाहिजे नगरपालिकेला. उद्या चल मी पाच वर्ष त्याला झेपून दाखवला, पण उद्या येणाऱ्या नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, त्या बॉडीला पण झेपला पाहिजे. म्हणून निर्णय घेताना एक पन्नास वर्षाचा नियोजन करूनच निर्णय घ्यायला लागेल. मग त्याच्यासाठी एक निर्णय काय, उपजिल्हा रुग्णालय. मग त्यात अजून काहीतरी जर आपल्याला जर सुखसोयी द्यायच्या असतील तर मग ते सी एस आर फंड आहे, मग नगरपालिका त्यातला किती भार उठू शकते, ह्या गोष्टी आपण चर्चा करून घेऊ. आणि मी सर्व तज्ज्ञ लोक आहेत, आपले डॉक्टर असतील, आपल्या खोपोलीतील असतील, तुमच्यासारखे पत्रकार मंडळी असतील ज्येष्ठ, त्यांच्याशी चर्चा घेऊ करूनच तिथल्या त्रुटी काय आहेत, काय आहेत, कसं काय केलं तर ह्याच्यावर आपण निर्णय घेणार आहोत. पण शंभर टक्के खोपोलीतली जी काही खंत आहे की एक वैद्यकीय सेवा चांगली भेटावी, त्यात माझा पूर्ण मेन अजेंडा महत्वाचा तो राहणार आहे.
खोपोली शहराच्या विकासासंदर्भात आता आप- मागील टर्म सोडा, आता अत्याधुनिक झालंय, अ, लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, सगळेच आता चेंजेस झालेले आहेत. तर आताच्या नवीन काळाच्या अनुषंगाने खोपोलीच्या डेव्हलपमेंटसाठी आपल्या डोक्यात काय प्लॅनिंग आहे?
अं, साहेब कसं आहे की अं, खोपोलीच्या दृष्टीने अं, आपल्याला खूप अं, टप्प्याटप्प्याने, म्हणजे टप्प्याने किंवा एक पॉकेट वाईज एक विचार करायला लागणार आहे की एक सामान्य लोकांची नीड वेगळी आहे, तरुणांची नीड वेगळी आहे, प्रत्येक वॉर्डच्या समस्या वेगळ्या आहेत, मग नंतर इन जनरल खोपोलीच्या समस्या वेगळ्या आहेत.
प्लॅनिंग करून
त्या सर्व विचारात घेऊन काम करायला लागणार आहेत. मी दोन तीन गोष्टी तुमचा थोडासा वेळ घेतो फक्त की अं, आपल्याला आता जे आपले बरेचसे शिक्षक अं, आपले मुलं आहेत ते बाहेर कॉलेजसाठी जातात, इथून कोपरखैरण्याला नोकरीसाठी जातात, इथून मुंबईला अंबरनाथ, डोंबिवली किंवा अजून अं, ठाण्यापर्यंत कधी कधी जातात.
हरकत नाही.
मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं की इथून अंधेरीला सुद्धा जातात अं, मुलं अं, ह्याला.
जातात जातात
तर मी आता लोकांशी बोलतोय, मुलं युवक मला भेटायला येतात, त्यांचा ग्रुप भेटायला येतो, तेव्हा लक्षात येतं की आपल्याला फेऱ्या वाढवणं गरजेचं आहे. जसं मी खूप मोठं स्वप्न दाखवू शकतो की मला करायचं ते की आपल्याला फुटबॉल स्टेडियम पाहिजे, अजून वारकरी भवन पाहिजे, अशा बऱ्याचशा गोष्टी करायच्यात. पण त्याच्याबरोबर ह्या छोट्या गोष्टींवर पण लक्ष द्यायला लागणार आहे की लोकांच्या रोजच्या जीवन जीवनात जे काय त्यांना रोजचा त्रास होतोय त्यातून त्यांना बाहेर काढावं लागेल. वाशीला जाणाऱ्या एन एम टी त्या त्यांच्या एकदम भंग अशा खराब असणाऱ्या गाड्या आपल्याकडं असतात, ती साहेबांची तिकडं गणेश नाईक साहेबांची मदत घेऊन आपल्याला ते काम करावं लागणार आहे. माझा मानस आहे की ती दोन तीन चार फे-, फेऱ्या एसी बसच्या पण ठेवायला लागणार आहेत आपल्या.
बरोबर.
त्यानंतर मुंबईच्या फेऱ्या असणाऱ्या त्या वाढवायला लागणार आहेत. आपल्याला पुन्हा कनेक्टिव्हिटी नाहीये तर लोणावळ्यासाठी असणारे सुद्धा कनेक्टिव्हिटी वाढायला लागणार आहे, परिवहन सेवा आपल्याला. ह्या छोट्या गोष्टी लोक त्यातून सुकर झाली ना, मग आपण असते असती सर्वांगीण विकास, मग आपण त्यांना गार्डन चांगलं देणं गरजेचं आहे. एक इंडोर माझ्या डोक्यात आहे की एक आपण आपलं स्विमिंग पूल देण्याची गरज आहे. आणि मग बॅडमिंटन कोर्ट असेल, फुटबॉल स्टेडियम कोर्ट असेल, छोटा असेल का नाही, टर्फ असतील असं. पण मी ह्या गोष्टी करत असताना मी त्या बघा फंड आणून सर्व दाखवून फीत पण कापू शकतो, तर होऊ शकतो, सर्व होईल, पण ते मेंटेन होणं पण गरजेचं आहे. मग त्याच्यावर पण उपाययोजना ठेवायला पाहिजे. नाहीतर एक कोटीचा काहीतरी टर्फ बांधलाय, नाहीतर काहीतरी बांधलंय. मी आता काही ठिकाणी एका ठिकाणी काल ह्याला गेलेलो, तुमचा वेळ जास्त घेतो मी थोडासा, मला थोडं डिटेल का बोलायचंय कारण की एवढं मी बघा हा एक मी आता प्रचाराला काही ठिकाणी गेलेलो, निधी आहे त्याला पंधरा लाखाचा का दहा लाखाचा, पण तिथं तिथं नाही साफसफाई, महाराजांचा पुतळा होता तिथं आहे, पण ती आता ते मेंटेन होणं गरजेचं आहे.
नाही, हरकत नाही. नाही बोला, डिटेलच बोललं पाहिजे.
त्या मेंटेनची पण व्यवस्था होणं गरजेचं आहे. आमदार साहेब फंड देतील, सर्व होतील, पण त्याची पुढची व्यवस्था पण होणं गरजेचं आहे. त्यामुळे खूप असे विषय आहेत बरेचसे आहेत. आता मी आता तर तुमच्या ह्याच्यातून चिठ्ठी काढली तर कदाचित अशी मोठी चिठ्ठी निघेल की माझ्या ह्याच्यात भरपूर कामं ह्याच्यात दिलेली आहेत मी, की माझ्या ते तीस चाळीस कामं तर मेजॉरिटी मी प्रत्येक वॉर्डाची महत्वाची ह्याच्यात की सिद्धार्थनगरमध्ये एक ब्रिज होणं गरजेचं आहे. प्रकाशनगरसाठी त्यांचा त्यांचा रस्ता त्यांच्यासाठी खूप महत्वाचा आहे. त्या मुलांना ग्राउंड नाहीये फुटबॉलचं किंवा काय, त्यांना गार्डन नाहीये खेळायला.
राईट,
मोगलवाडी साईडला गेलात तर मोगलवाडी साईडला त्या काही एक मला बिल्डिंगचे नाव नाही माहिती, त्यांना पाण्याचा निचरा जो ड्रेनेज असेल स्टॉर्म ड्रेनचा तेवढा खूप प्रचंड त्यांना त्रास आहे.
हम्म हम्म
डीपी रस्ता त्यांचा झालेला नाहीये. काटरंग साईडच्या मुलांना संदीप पाटलांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं हे बनवलेलं आहे, पण काही एखादी साईड विनानगर का दुसरी साईड आहे तिकडं चांगल्या प्रकारचं हे करावं लागणार आहे. ठाप्यात व्यापाऱ्यांचा मोठा प्रश्न आहे की ट्रॅफिक जास्त होते, वन वे मध्ये पोलिसांचं म्हणणं असतं ट्रॅफिक लोकांना त्रास होणार, पण त्यातून बरंचसं काम करायचंय.
ट्रॅफिकचा जो आपण मगाशी बोललो.
आपला आता पेन रस्ता जो आहे तो जर बाहेरून जर काढला हाय मार्गे नवीन जाणारा तर येणारी ट्रॅफिक मॅक्झिमम तीस चाळीस टक्के ती त्याच मार्गे जाऊ शकते.
हम्म
फाट्यावरचा जो लोड आहे तो कमी कमी होऊ शकतो. बचत गट आहेत, बचत गटांना विकेंद्रीकरण म्हणजे त्यांना विक्री केंद्रच नाही आहेत. बचत गट आपण निश्चित केलेत पूर्णपणे, पण ते महिला जे काय बनवतील त्यांच्या वस्तूंना विक्रीसाठी प्लॅटफॉर्म तर लागेल. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आदिवासी आहेत, आदिवासींसाठी तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतील. I T I आहे, I T I साठी एक आपल्याला कुठंतरी हे ठेवायला लागेल. आणि माझ्या डोक्यात एक मोठा पं पंचवीस पन्नास वर्षाचा आमदार साहेबांच्या पाठीमागे लागून मला मेट्रो इथपर्यंत कुठल्याही परिस्थितीत आणायचीच आहे.
येस,
मला माहिती आहे ही पाच वर्षात येणार नाही, पण बाबा काय नारळ फोडला तरी ते माझ्यासाठी एक खूप खूप मोठं स्वप्नाचं काम होणार आहे.
आणि काळाची गरजही आहे ते.
काळाची गरज आहे ती.
अं, आपण बोलता बोलता आता प्रकाशनगरचा उल्लेख केला, त्यावेळेला मला आठवलं की आमच्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये अनिल सानप आमच्याच महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांनी तिथे एक मुद्दा प्र-, प्रस्थापित केला की टुरिझम वाढवण्यासाठी आपला झेनिथ वॉटरफॉल जो आहे त्याला व्यवस्थित तिथे काहीतरी आपल्याला सुखसुविधा कराव्या लागतील, जेणेकरून टुरिस्टना तिथे सुरक्षितता मिळेल आणि जे काही ऍक्सिडेंट्स होतात ते होणार नाही. आणि तसं जर केलं तर खरोखर खोपोलीमध्ये टुरिझम आहे, पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाहीये. आज एक नदी खोपोलीच्या सेंटरमधनं पास होते, अ, मुंबईचे पर्यटक येतात खास नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी. ह्या सगळ्या गोष्टी तर टुरिझमच्या बद्दल आपलं काय विजन आहे टुरिझम वाढवण्यासाठी?
साहेब काय आलंय की टुरिझमसाठी शंभर टक्के आपल्याला माझ्या डोक्यात आहे की तुम्ही बरोबर विषय काढला, एक चांगली जागा ठेवून शिवसृष्टी करणं की जेणेकरून आपल्या घरात कोण पाहुणा आला तर त्याला दाखवू तर शकतो बाबा आमच्या खोपोलीत काय आहे. टुरिझमचं तुम्ही झेनिथ धबधब्याच्या बाबतीत बोलला तर मी कुठल्याही प्रकारचा वेग कुठलाही शब्द देणार नाही, कारण की ती खडकावर शेती करण्याचा प्रकार आहे, कारण की ती जागा येते फॉरेस्टमध्ये आणि तुम्हाला फॉरेस्टचे सर्व नियम माहिती आहेत.
फॉरेस्टच्या अंडरमध्ये येते ते,
त्या फॉरेस्टच्या नियमांशी त्यांच्याशी खूप केंद्रीय लेवल खासदार राम बारणे साहेबांची मदत घेऊन तिथे काहीतरी एक शोधायला लागेल की त्यांच्या फॉरेस्टमध्ये काय असं आहे का फॉरेस्टचं पर्यटन, मग त्यांच्यातून तो निधी आणून तिथं काय डेव्हलपमेंट करता येतील का, म्हणजे त्यांच्या परवानगी ऑटोमॅटिक मिळू शकतात.
राईट,
या बऱ्याचशा गोष्टी आहेत. मी उद्या उगाच सांगणार की नगरपालिका असं करणार, ती नगरपालिकेची जागाच नाही, तिथं करणार काय. पण सानप साहेबांचा अत्यंत चांगला मुद्दा आहे, कारण की त्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
बरोबर आहे.
तिथं आदिवासी बांधव राहत आहेत, तिथे सर्व सिद्धार्थनगर आणि यांचं पर्यटन जर तिथं चालू झालं तर शंभर टक्के त्या लोकांच्या घरात पैसे जाऊ शकतात, रोजगार मिळू शकतो.
बांधव राहतात, शंभर टक्के त्या लोकांना रोजगार, चांगला रोजगार मिळणार.
त्यामुळे खडकावर शेती करायला लागली तरी चालेल, पण आम्ही तिथे मेहनत घेणार.
सर, एक अतिशय महत्वाचा असा मुद्दा आहे. अं, जैन मंदिराच्या समोर खोपोली बाजारपेठेत फार जुनं जनता वाचनालय होतं.
<coughs>
आज ते जनता वाचनालय तसं पाहायला गेलं तर फार चांगल्या कंडिशनमध्ये होतं, त्याला तोडायची काही आवश्यकता नव्हती. ते तिथनं तोडून आज तो प्लॉट कित्येक वर्षे रिकामी, नुसता रिकामी नाही पडलाय, तर आता तिथे डम्पिंग ग्राउंड झालेलं आहे. आजूबाजूच्या परिसरातले सगळे लोक आपल्या घरातला जो कचरा असेल, जुन्या गाद्या असेल, कन्स्ट्रक्शनचं उरलेलं मटेरियल ते सगळं आणून तिथे टाकतात. त्याच्यानंतर भाजी मार्केट एक तो विषय झाला, भाजी मार्केट आपलं तोडलेलं आहे, ते आता आत्ता म्हणजे तो नव्याने तो एक विषय ते पूर्णत्वात कधी येईल. दुसरी गोष्ट, नगरपालिका क्वार्टर्स ज्या तोडल्या गेल्या सोमजाईवाडीतल्या, तीही जागा अशीच आता पडून आहे. मग हे जे नगरपालिके ज्या ज्या जागांवरती इमला मालक म्हणून नगरपालिका होती ते इमले तोडले, म्हणजे आता नगरपालिकेचा तिथे हक्क नाही, जागा मालक कोणतरी निश्चितपणानं दुसरा असणार आहे, हे जाणीवपूर्वक केलं गेलं का? आपल्याला काय वाटतं?
साहेब कसं आहे की त्या गोष्टींमध्ये मी पेपर बघितल्याशिवाय किंवा तिथं कुठले भाष्य करणार नाही, कारण की मी कोणावर टीका करायची नाहीये मला. आपण पेपर बघू आणि त्याच्यावर बोलू, कारण की जर इमला मालक जर दुसरा असेल, टेक्निकल जर त्यातून काही गोष्टी निघत असतील, त्याचा कुठंतरी दुस त्याला नगरपालिका बेनिफिट तुला कुठंतरी देता येत असेल, तर तिथे चांगल्या प्रकारचं आपल्याला एक डेव्हलपमेंट करू शकतो की जी जागा खाली पडलेली आहे तिथे अजून काहीतरी करू शकतो, बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. म्हणजे आपल्याला क्वार्टर्स परत बांधू आपण, तिथं वाचनालय आहे तिथं परत वाचनालय सुरू करू, किंवा मग तिथं काहीतरी कमर्शियल कॉम्प्लेक्स करू शकतो, तिथं कोणतरी मालक दुसरा असेल तर त्याशी चर्चा करू आपण, चर्चा करून मुद्दे सुटत असतात.
साहेब, जुनी नगरपालिका होती, तिथं फार मोठी जागा आहे, चांगली जागा आहे, तिथे आता काय करायचं विजन आहे आपलं, की तिथे काय करता येईल आपल्याला?
मला असं वाटतंय आमदार साहेबांच्या माध्यमातून तिथे काहीतरी एक फंड सुद्धा अवेलेबल झालेला आहे. तिथे शॉपिंग कॉम्प्लेक्स का काहीतरी कुठला तरी एक चांगल्या प्रकारचं पीपीपी बेसवर पब्लिक म्हणजे असं काहीतरी कुठल्या तरी बेसवर प्रोजेक्ट येण्याचं ठरवलेलं आहे.
प्रोजेक्ट आहे.
पण तो आता संपूर्ण बॉडी येईल, जे काय बॉडी डिसिजन घेईल आणि लोकांची ज्या काय मागण्या असतील त्यातून आपण एक चांगलं काहीतरी लोकांना देण्याचं काम करू. पण माझी ठाम भूमिका राहील, आपल्याला ठोकळा उभा करायचा नाहीये नुसता, त्याचं मेंटेनन्स चांगलं झालं पाहिजे आणि त्यातून भाडं भाडं सुद्धा आलं पाहिजे. नाहीतर मग चार मजली इमारत करायचो आणि वरचे दोन मजले खाली राहायचे, त्याला काही अर्थ राहणार नाहीये.
साहेब, छत्रपती शाहू महाराज असेल, मच्छी मार्केट असेल, मटन मार्केट असेल, या वास्तू उभ्या तर राहिल्या खोपोलीमध्ये, पण त्यांचा मेंटेनन्स केला गेला नाही. आज मच्छी मार्केटचा वरचा अख्खा फ्लोअर रिकामी पडलेला आहे, त्यांना कोल्ड स्टोरेज नाहीये. म्हणजे हे नुसतं बनवलं गेलं, पुढे जसं व्हायला पाहिजे तसं झालं नाही.
बरोबर. कसं आहे साहेब, माझी एक मानसिकता अशी आहे की आपल्याला कुठलीही डेव्हलपमेंट करायची असेल ना तर तिथल्या त्या लोकांचे विचार, त्यांना लागणारी गरज, त्यांना काय वाटतं ते त्यांना विचारात घेऊन ती इमारत बांधली पाहिजे आणि त्या दृष्टीने काम झालं पाहिजे. मग उद्या तो फुटबॉल स्टेडियम असो, आता अजून काहीतरी मच्छी मार्केट असो, नाही तर भाजी मार्केट असो, फळ मार्केट असो, अजून काही असो, तिथल्यांची नीड काय आहे ती महत्वाची आहे.
बरोबर आहे.
तर त्या संदर्भात आपण आता संपूर्ण बॉडी आल्यानंतर तो आम्ही विचार करू, तिथली वरती साफसफाई चांगली करू, तिथल्या जे काम जे काय तिथले हे करत आहेत, काम करत आहेत, रोजगार तिथं त्यांचे धंदे आहेत, त्यांच्याशी चर्चा करू, त्यांची मानसिकता थोडी चेंज करायला लागेल, तिथं स्वच्छता ठेवायला लागेल.
दुकान आहेत.
मग त्यांना नगरपालिकेकडून काय अपेक्षित आहे, नगरपालिकेकडून म्हणजे नगरपालिकेला त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे त्या त्यांना सांगायला लागेल, लोकांची गरज काय आहे, थोडीशी मानसिकता चेंज करायला लागणार आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत, खूप वर्क आहे. म्हणजे एकदा निवडून आल्यानंतर मला समजतंय ना की हा इंद्रधनुष्य आहे, म्हणजे शिवधनुष्य आहे, तो परमेश्वर मला ताकद देणार आहे ती पेलायची.
उचललंय.
दुसरं साहेब मी काय बोलत होतो की माझ्याकडे मी आता जे काही खोपोलीत अख्ख्या फिरलो तर माझ्याकडे मी आतापर्यंतचे हे सर्व एवढे मुद्दे लिहून ठेवलेले आहेत की जे खोपोलीच्या महत्वाचे इसेन्शियल मुद्दे असतील.
ओके. जवळपास थर्टी फाय
थर्टी फाय आहेत, अजून त्यात अजून चाळीस पन्नास वाढतील, त्यातमध्ये भरपूर आहेत.
पस्तीस
पालखी भवन आहे की ज्याकडून आपल्याकडे खूप दिंड्या जातात, वारकरी जात असतात. त्यानंतर दरवेळेला एकविराईचं पालखी जाते, दर दोन महिन्यांनी फोन येतो की आम्हाला जागा मिळेल का राहायला, असं तसं. ते कुठेतरी पालखी भवन व्हावं, मोठं मैदान असावं, त्यांना तिथं आरोग्य सेवा मिळू शकते, जेवण बनवू शकतात, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था होऊ शकते, कारण की आपण हायवेवर आहेत. म्हणजे ही एक समाजसेवा झाली त्या माध्यमातून. बरं, फुटबॉल स्टेडियम आहे, I T I आहे, बरेच आहेत, फाट्याचा आहे, म्हणजे खूप असं वाचलं तर भरपूर वेळ जाऊ शकतो असं आहे. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी होण्यासारख्या आहेत. इच्छाशक्ती असेल तर सर्व गोष्टी होतील याचा मला कॉन्फिडन्स आहे.
सगळं होतं. जाता जाता एक शेवटचं <clears throat> एक मुद्दा फक्त, म्हणजे जो माझ्या मनामध्ये आहे आणि तसं व्हावं असं मला वाटतंय, शेवटी मी सुद्धा खोपोलीचा नागरिक आहे. <laughs> आपलं शंकर मंदिरचं जे तलाव आहे, खंडाळ्याचं तलाव बघा, खंडाळा नगरपालिका फार लहान नगरपालिका आहे तसं पाहायला गेलं तर ठीक आहे, तिथे टुरिझमचा पैसा भरपूर येत असेल, पण त्यांनी ते तळ कसं डेव्हलप केलंय शनी मंदिराच्या इथलं, त्याच्यात बोटिंग वगैरे सुंदर. आपल्या इथे एवढं छान त्याच्यापेक्षा मोठं तळ असताना सुद्धा आपल्याला एवढ्या वर्षात काय करता आलेलं नाही. तर ते एक मुद्दा माझ्याकडनं मी तुम्हाला विनंती करतो की त्या तळ्यामध्ये बोटिंग वगैरे असं काय चालू करता आलं तर भविष्यामध्ये आपण त्याचा निश्चितपणाने विचार करावा.
शंभर टक्के करू. फक्त त्यात थोडीशी अडचण मला अशी वाटते नेहमी की ते आपण पिण्याच्या पाण्यासाठी कधी कधी वापरत असतो, तर त्या फिल्टरेशन करून दिलं जातं.
नाही, पण ते फिल्टरेशनला वरती जातच आहे ना.
पण शंभर टक्के म्हणजे तुमचा जो मुद्दा आहे तो शंभर टक्के माझ्या नगराध्यक्ष असताना त्याला आपण पहिल्या काउन्सिलमध्ये त्याला काहीतरी हात घालूनच पहिला विषय ठेवला जाईल.
ठीक आहे कुलदीपजी, आज आपण रायगड टुडेला वेळ दिला त्याबद्दल रायगड टुडेच्या सर्व दर्शकांकडनं आपले खूप खूप आभार. आणि येऊ घातलेल्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांमध्ये आपण नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीमध्ये विराजमान व्हावं ही आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. तुमच्या इंटरव्ह्यूची मी खूप दिवसांनी वाट बघत होतो कधीतरी, कारण की तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये मिर्च मसाल्याचे प्रश्न असतात आणि असेच प्रश्न लोकांना आवडत असतात.
<laughs> असले पाहिजे, असले पाहिजे.
ती स्क्रिप्टेड आणि ह्याच्यात त्यात काय मजा नसते परत बी.
जे लोकांच्या मनात आहे, पत्रकार हा जनतेचा रिप्रेझेंटेटिव्ह असतो, त्यांनी जनतेच्या मनातलेच प्रश्न विचारले पाहिजे.
हा, ते जनतेचा रिप्रेझेंटेटिव्ह असतो असं. त्यामुळे तुमच्या माध्यमातून मी सर्व तुमच्या दर्शकांना विनंती करतोय, खोपोलीकरांना विनंती करतोय, शिवसेना, बीजेपी, आरपीआय युतीचे जेवढे उमेदवार आहेत त्यांची सर्वांची निशाणी धनुष्यबाण आणि कमळाचं चिन्ह असणार आहे, त्यासमोरचं बटन दाबावं आणि आम्हाला सर्वांना भरघोस मताने विजय करावे. धन्यवाद.